तुम्ही खुलं सा खुलं सजा सोडता, तुम्ही इथं बसताय, सजावरती बसत नाही तुम्ही लोक. हां, तुम्हाला एवढे कार्यालय बांधलं कशासाठी बांधल्यात?
अहो, कार्यालयातच बसतो आम्ही.
नाही बसत तुम्ही सर्रास इकडं.
मग आता इथं ऐका, पुण्याची माणसं आल्यात काय संकलन रजिस्टर तयार करायचे, त्याची माहिती घेऊन आम्हाला प्रिंट काढून तिथं घ्यायची जायची आम्हाला.
हां हां,
आमचे दोन तलाठी गेले तिथं, आपल्या सर्कलचा आज नंबर आहे, त्यामुळे तिकडे नाही गेले पुढे.
कुठं गेल्यात कुठं?
अं, कचेरीतच आहे संकलन रजिस्टर.
या तहसीलदारांना भेटू आपण. या या तुम्ही, या तिथं तहसील कचेरीत या तुम्ही. तुम्ही लोक तिथं हलपटे मारता तुमच्या दारादारी कार्यालयांमध्ये सगळ्यांच्या.
पुढं पुढं
तुम्ही तुम्ही इथं बसता, प्रायव्हेट ठिकाणी बसून कामं करता.
पुढं प्रायव्हेट ठिकाणी नाही बसत आज.
आता हे प्रायव्हेट ठिकाणी हे काय कार्यालय, शासकीय कार्यालय का हे? हे शासकीय कार्यालय आहे का? शासकीय कार्यालय का हे?
आम्ही माहिती गोळा करतोय, माहिती गोळा करतोय,
माहिती नाही गोळा. तुम्ही शासकीय कार्यालयात बसून पण माहिती गोळा करू शकता ना.
पण काय माहिती तिकडे आहे काय इकडे आहे.
नाही ना, मग ती काय असं कसं तुम्ही शासकीय कार्यालयात बसून काय ना माहिती गोळा करू शकत? तुम्ही प्रायव्हेट ठिकाणी बसताना तुम्ही तुमची कामं करता आणि लोक येतात तुमच्या दारात, तिथे त्यांना काही किंमत नाही. हां, तुम्ही कोणासाठी आहे? जनतेसाठी आहे ना, का तुमच्या कामासाठी आहे तुम्ही? शासकीय कार्यालयात बसून कामं करा. जी काय कामं असेल ती शासकीय कार्यालयात बसून करायची. आणि तुम्ही तुमचा हालचाल रजिस्टर पाहिजे ना, बुक पाहिजे ना. तुम्ही तर कळवा पाहिजे ना तसं आम्ही इकडं ह्या कामासाठी चाललो आहे. तुम्ही तहसीलदार कार्यालय कचेरी सांगता, जे कलेक्टर कचेरीला सांगता, प्रांत का काम आहे सांगता, आणि अशा ठिकाणी बसून कामं करता तुम्ही परस्पर. हे तुम्हाला कोणी अधिकार दिला अशा प्रायव्हेट ठिकाणी बसून कामं करायचे?